व्यवहार करणारा माणूस आहे मी, तुम्ही नोटे तुमले देसू. बरं कितला देतस? नाही औषध नाही. हा हा नाही औषध नाही शे.
नेले औषध
कवळा आहे, साधा करत बैल आहेत, पक्क डंगरा नाही त्या.
बरोबर सांग.
कितला लिहिल्या हो?
देवा करता गेले
म्हणजे काय बोलू तुमले?
चोवीस राहून तुम्हाला अडतीस राहू द्या, सत्तावीस हजार व्यवहार करा, जाऊ द्या.
असं आज सोडा, आज सोडा.
द्या, जाऊ द्या, करा व्यवहार.
बावीस ना तेवीस, तेवीस ना चोवीस सांगितलं.
बरं बरं ठीक आहे, काय हरकत नाही.
सांगा सत्तावीस हजार रुपये द्या ठोका.
त्यांनी त्यांचे बैल देऊन चोवीस सांगितले, यांनी एरंडोली केली सत्तावीस सांगितले, मी चाळीस सांगितले, चाळीस कोणी देत नाही.
चोवीस केले, सत्तावीस.
बरं मी काय म्हणतो, शुभ आकडा एकतीस हजार देतस का? फक्त एक तरी घेणं आहे. आणि दोन मिनिटं ऐकी घ्या, तुम्ही बी नाव घेशात, नाव घेशात तुम्ही बी.
हा, त्यावेळी माणसे लांब नाही
नाव करता गेले ना, नाव म्हणून
मी वापस धाडत नाही, नोट लिहिली ना वापस धाडत नाही, हा शब्द आहे आपला बी.
फायनल पंचवीस घे चला फायनल.
बापरे सत्तावीस तर तो बोलला तुम्हाला कोण बाई, हरकत नाही, नका घेऊ ना.
आबा बोल ना, ते बोलायला काही नाही, आपली जे सांगा ना ते सांगितलं.
बरं मदारला माणूस दोन मिनिटं ऐकिला तेले नाही भराणार आता, तो काही हिशोब नाही शे. पण तुम्ही लिहिणारा माणूस आहे, चांगला माणूस आहे.
दादा, नामपुरा बाबा लाख रुपयाला भेटत आहे जोडी, लाखले बी भेटत नाही इथं.
एकतीस हजार. रामराव हो खेडगावकर कदा म्हणतात
सांगा सत्तावीस हजार रुपये तुम्हाला द्या ठोका.
जोडी घे खाली.
असं आहे का? बरं बरं काय एकतीस हजार. ये विकास पुढे ये, जाऊ दे बाकी ना.
हा, पुढे मला काय सांगा तुमले, जाऊ आता हो मोकळा मन काढल्या
असा बाजूला असा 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 हा
हां हां
द्या दादा पुढे द्या. सांगा तुमले सत्तावीस हजार ठोका, जाऊ ठोका.
तीस हजार
सत्तावीस हजार सांगा तुमले, जास्त जाऊ द्या म्हणून द्या पंचवीस सव्वीस सांगा तुमले सत्तावीस.
असं आहे का?
द्या शेठ, आपल्या नावावर आलेली ती.
हा व्यवहार काय मराठी माणूस
नाही, नावावर आल्यावर वापस नाही.
द्या द्या.
ते बी एक तासापासून आपल्या दावणीवर उभे, नावावर आल्यावर वापस नाही.
असं आहे का?
दादा कोणी बैल मागा सांगा ना, बैल फुगडली दादा, काय टेन्शन लावा नाही तसा बैल बी येत ना
तो काही विषय नाही.
बरं एकोणतीस
का पक्का डंगर आहे, सहा दात करतात बैल येत ना.
आम्ही भाडा पूर्ण सारखा पड जाणार
लिहा, तो रातले तेच ना लिहा.
सांगा ना तुमले, द्या हो. द्या सांगा तुमले सत्तावीस हजार रुपये ठोका, सत्तावीस सांगा नाही म्हणतस त्या.
हा बापरे, बरं ठीक आहे, दिले जा. पंच्याहत्तर हजार. पंच्याहत्तर हजार त्यांचे बैल घेऊन फक्त सत्तावीस हजार रुपये घेतलेले.
सत्तावीस बरोबर बरोबर बरोबर.
त्यांचे चारशे दात गोरे ते घेऊन आपण सत्तावीस हजार घेतले.
चार चार दात गोरे.
दादा इकडे या, नाव सांगा तुमचं. जरा बैल तिकडून बैल धरा ना, आता या तू,
हम्म, हम्म.
आता हा धरा तिकडून.
कुठले भाऊ आपण? देवळाचे. काय नाव आपलं?
एकनाथ नाना
एकनाथ नानाजी सुरवंशी त्यांचे बैल घेऊन सत्तावीस हजार रुपये घेतले.
सूर्यवंशी. बरं.
चॅनल तर्फे आल्यावर वापस नाही, गिरायकाला वापस धाडत नाही.
नाही, बरोबर आहे. नाही.
ते एक तासापासून दीड तासापासून इथे उभे होते. शेठ म्हणे तुमच्या नावावर आलेला आहे, एवढी जोडी द्या. त्यांना जोडी दिली. दादा मान्य आहे ना तुम्हाला? दिली, काही हरकत नाही. बैलांवर पूर्ण कॅमेरा मारा दादा, मागून पुढून पूर्ण बैल दिसले पाहिजे.
घ्या पुढे, घ्या थोडंसं.
पूर्ण दादा हळूहळू पुढे घ्या, गरीब बैल पुढे घ्या, हळूहळू घ्या, हळूहळू पुढे, हाय घ्या हळूहळू पुढे या इकडं. बस राहू दे उभे, तुम्ही मैदान मध्ये या ना इकडं. बैल धरा तुम्ही, ए फिर
या त्यांना आता बैल द्या ना हो. द्या ना, द्या. हा
म्हणजे असं दोन्ही बैल धरा तुम्ही दिसतील. धरा दोन्ही, हा दोन्ही साईड बैल धरा तुम्ही, धरा दावा धरा दादा.
हो हो हो.
काही नाही, हिशोब नाही.
म्हणजे बैल तुम्ही
दोन मिनिटं थांबा, एवढा व्यवहार होऊ द्या.
बोलू.
नाही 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 बस सांगून दिलं तुम्हाला मी, तुमच्या सांगून
तुम्हाला काय सात बारा मी काय तुम्हाला नाव न करा नका हो.
अरे नाही हो, तसं नाही होणार ना.
नाही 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 जाऊ द्या मग. नाही आप नाही त्यांचा अपमान नाही दादा, तुमचा अपमान नाही.
काय झालं, एक शब्द तर बोलू द्या त्यांना, कळू द्या.
चांगलं मी त्यांना जर होता घेऊन नाही तर जाऊ दे, काही आपली एवढी कॅपी नाही, जाऊ द्या.
बरं पंचावन्न हजार, चोपन्न हजार, दादा पंचेचाळीस ला मागताय जोडी.
पंचेचाळीसला मागताय का?
हा पंचेचाळीस ला मागताय.
तात्या
नाही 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 काही नाही, काही
देख देख नशीब म्हणून
नाही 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 नाही
गॅरंटी.
नाही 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 तुम्ही बोलत काही काय होतं बोल.
तात्या इकडे या तुम्ही. दादा एक मिनिट या आता.
आठ आठ नऊ नऊ लिटर दूध देईल.
दादा या आता.
हा.
देखा जाऊ रे, दादा
तुम्ही ना दोन मिनिटं ऐकल्या पुरा शिजाडी देचाल या रे किती दिवस काढा साबैले नाही एकात ना मग बोल घ्या.
तुम्ही आडगात का हो?
नाही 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 नाही
करा ना.
काढ्यावर आज बारीक नाही.
नाही ना, त्या आडगानी पनपतात ना सगळं,
नाही नाही काही नाही का बस आप्पा दे का.
अरे मग म्हणजे पडत तर मला माहिती
पनपतात ना. थांबा हो, तात्या, असं काय करता तुम्ही? बडबड करू नका ना.
तुम्ही सोडू नका.
दादा
ते जाऊ द्या बाकी ना म्हणा, जुना माणस आहेत तुम्ही, जुना माणस आहेत म्हणा तुम्ही.
हा बस देखा.
मला ताकद बरोबर शेपट तरी काय का येतो त्याला बाज वाचलोय.
नाही नाही बस काही नाही, त्याला सांगून टाकलं ते होता.
रोजीवाला करा द्या.
जाऊ द्या पप्पा, याच पुरा ठोकाल वासर.
नाही नाही काही नाही काही नाही
अरे
नाही ना,
नाही काही नाही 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 नाही
पस्तीस ला मागताय एवढा आता ना
करा रोजीवाला
नाही
दादा सत्तेचाळीस हजाराला मागताय,
हां हां.
नाही
सत्तेचाळीसला मागताय का?
त्यातलं म्हणणं काय बी
मागू द्या.
नको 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 नाही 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 सांगू तुम्ही नाही सांगू तुम्ही तुम्ही इकडे बघ.
झाला ना सर. काय नाही
झुपून देऊ तुम्हाला.
दोन्ही कांदे झुपून देतो तुम्हाला.
आपल्या काय घरचे राहते पण तरी बी काय तुम्हाला सांगतोय का बरं आपल्या गॅरंटी वासरांची.
तुम्ही रोजीवाले घेऊन जा.
नाही ना जाऊ दे, नाही ना
काठी
काठी त्या काठी बघूयात म्हणून त्याचं
नाही नाही एवढे नाही ना बस.
काठी पाहू
दिला ना वासरं, नाही तर वासरं भेटत नाही.
हा बस मग तुम्हाला सांगू दे
तुम्ही. हा मग
कुठं भेटते वासरं?
तुमची इच्छा पप्पू दादा सांगतो.
बरं पन्नास हजाराला ठेवता का? पन्नास ला
नाही
थांबा,
पन्नास ला ठेवता का
फक्त काठी एवढा शिकणं वासरं भेटतस का आपल्या तरी भेटत असते का?
दादा? शेहेचाळीस सत्तेचाळीस ला मागू राहिले, पन्नास हजार सांगितलेले. पप्पू दादाचं म्हणणं आहे इकडे तिकडं.
नाव सांगा, नाव सांगा तुम्ही, नाव सांगा, नाव सांगा इकडे.
शिवाजी सजन
शिवाजी असं मोठा आवाज बोला.
सांगा.
शिवाजी सजन आटकर.
गाव पारोळा.
पारोळा.
हा, ते पण ओळखतो ना आपण.
शिवाजी सजन
सजन आटकर.
आटकर, गाव पारोळा.
आटकर, म्हणजे सर्वांना हटचे ते,
हा हा हा,
हा,
असं त्यांचं म्हणणं आहे.
आट्टी माणसं आहे ते.
त्यांचा आटा पूर्ण करायचा आहे.
हा, त्यांच्या अटी पूर्ण करायच्या आपल्याला, त्यांना काही वापस जाऊ द्यायचं नाही.
या तात्या.
पन्नास सांगितलं त्यांनी, शेहेचाळीस सत्तेचाळीस माहील.
बरं.
बोला बरं शिवाजी आप्पा,
नाही नाही हा हा,
नाही सांगून दिलं बस. नाही, जाऊ दे आता. सांगेल तुमचा होता अंदाज का?
मारील होता आपण गप्पा. बोला बरं, लिहिल्या हो.
बस काही नाही. नाही बस.
नका ना.
दादा, आपला गाव ना, तुम्ही या ना इकडे या ना.
हा.
मी पण पारोळा ना, या करू आपण.
हो, गाव शिवना माझ्या.
दादा, मी जोगल खाना आहे.
हा.
का हो, मग आता तुम्ही जोगलखेड्याचे, मी चाळीस गावचा, हे पारोळ्याचे.
आमना.
आता मी पन्नास सांगितले, ते शेहेचाळीस सत्तेचाळीस सांगताय.
नाही हो, काय नाही ना, नाही सांगलं का मग
तात्या, दादा, करा, जाऊ दे.
बोला बरं,
नाही होत पप्पा दादा.
तुम्ही ना थोडाफार सोडी देशाल.
नाही जाऊ द्या मग, जो जे जे नशिबाने त्यांना घेऊ द्या. नाही जाऊ द्या, जाऊ द्या, घेऊ द्या.
करा तात्या, तात्या करा.
कोणी घेता जाऊ द्या. काही एवढं इथले नाही ना, अर्ध नाही ना. नाही ना बस.
फक्त एक शब्द त्यांनी बोलावे,
बरं.
नाही काहीच बोलत नाही. तुम्ही सांगून दिलं तर आम्ही
विनंती आहे त्यांना, त्यांनी एक शब्द बोलावे, त्यांना देऊन टाका.
नाही नाही काही नाही बोलत नाही शेठ.
अ तात्या इकडे या.
आता तुम्हाला होता तर द्या, नाही तर राहू द्या, तुमचीच होत नाही.
या तात्या, आता या
जाऊ द्या.
जा दे दादा.
नका जाऊ दे.
जाऊ द्या, करा उका आता तुम्ही बी करा. हा.
हातवर आटल्या, एक शब्द बोला. उजवा हातल्या.
नाही सांगून दिलं तुम्ही तर बोलत नाही.
शब्द बोलूच नका आता. हा.
नाही जाऊ दे मग, नाही नाही जाऊ दे मग, जाऊ
अरे थांबा हो,
वाजरे दोन रुपये
दे. नाही नाही नाही
थांबा ना, करा, जाऊ द्या
दादा.
नाही म्हणतो जाऊ दे.
भाऊ, जाऊ द्या हो.
नाही जाऊ दे, जाऊ दे.
हो, काही बी काय एवढा फुकट का एवढा फुकट भेटतस का? सहा सात हप्त्याला वासरे पुरा कामले चालू वासरे शिकाना वासरे आहेत ना.
एकोणपन्नासले नाही बरं, कवडाले तस
सत्तेचाळीस म्हणतात त्या.
सांगितलं नाही सांगितलं.
अठ्ठेचाळीसले.
पाहून घे पोरं.
अरे वा, बरं वासरू चांगलं आहे ना तात्या.
अरे जुपी दुसरा आटे अरे जुपी वासर.
काय काय आमचा मान ठेवत नाही तुम्ही.
काही नाही तुमचं मग तुम्ही येत वरती मागितलं बस, येत वरती मागितलं बस.
ते म्हणता रोखचोक पैसे शेहेचाळीसलाच द्या, पंचावन्नची खरेदी आहे.
तुम्ही ठेवून दिलं मग मी नाही म्हणलं का? तुमच्या म्हणलं ना.
ते म्हणता शेहेचाळीसलाच द्या. मी अठ्ठेचाळीस सांगून दिले. तुमच्या सारख्याने कोणी बी एक शब्द बोला देऊन टाकाल मी.
काहीच बोलत नाही.
सत्तेचाळीस ला द्या, सत्तेचाळीस.
नाही काहीच बोलत नाही.
असं आहे का? बरं दिले सत्तेचाळीसला.
नाही नाही काहीच बोलत नाही.
नाही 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 शेठ शेठ नाही नाही.
नाही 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 काही नाही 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 काही नाही बोलत नाही. ठोकू नका.
पंचावन्न हजार, पंचावन्न हजार फक्त सत्तेचाळीस हजाराला दिलेले, सत्तेचाळीस ला दिलेले फक्त सत्तेचाळीस, तीन कमी पन्नास ला
सत्तेचाळीसला दिलेले का? बरं बरं. तीन कमी पन्नास.
काय माग आणि बैल.
सत्तेचाळीस हजाराला दिले फक्त रोख पैसे, त्याच्यामुळे आपण देऊन टाकले.
दिलेले.
बरं.
हे पंचावन्न हजारचे गोरे होते, सत्तेचाळीस ला देऊन टाकले. चला नाव सांगा.
तोटा आहे आठ हजार यांच्यामध्ये.
शिवाजी सजन आटकर.
तोटा आलाय.
सजन आटकर पारवा पारोडा.
शिवाजी सदन हाटकर, म्हणजे म्हणजे हाटकर आहे ते.
हा हो,
अरे पारोडा.
बारा माग चला
आठटी माणसं आहे, चला.
पारोडा.
घे रे पैसे मोजून घे रे. चला बाना.